मस्त मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा तयार आहे आणि इथं अगदी विधिवत जे प्रमाण असतं ना ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अजिबात चिकट होत नाही, छान असा मऊसूत जिभेवर ठेवताच विरघळेल इतका मस्त प्रसादाचा शिरा होतो. अगदी तुम्ही पहाटे पहाटे जरी केला ना तरी सुद्धा रात्रीपर्यंत असाच्या असा राहतो. रेसिपी बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय. आता श्रावण महिना आलाय की नाही, मग सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा होणार आहे. आणि याआधी मी सव्वा वाटीचं प्रमाण दाखवलं होतं, दोनशे ते अडीचशे लोकांचं प्रमाण दाखवलं होतं. पण मला बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की ताई इतके लोक तर येत नाही किंवा अगदी कमी पण होत नाहीत, तर आम्हाला साधारण एक पन्नास लोक येतील एवढं प्रमाण सांग. तर आज आपण जे प्रमाण बघतोय ते पन्नास लोकांना प्रसाद म्हणून देण्यासाठी आपण शिरा करणार आहोत. आणि सत्यनारायणाचा जो प्रसाद असतो ना त्याचं प्रमाण कोणीही ठरवलेलं नाही, म्हणजे मी ठरवत नाहीये, हे प्रमाण आधीपासून विधिवत जे असतं ना तेच आपण घेतो, ते प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. त्याचसोबत प्रसादाचा शिरा एकदम मऊ लुसलुशीत व्हावा, चिकट होऊ नये म्हणून काय करायचं, केळ्याचा तो असा तो एक एक स्ट्रॉंग वास असतो तो येऊ नये म्हणून काय करायचं, तो आंबट होऊ नये किंवा चिकट होऊ नये म्हणून काय करायचं, या सगळ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हो, साडीमध्ये मी कशी दिसते हे कमेंटमध्ये सांगा. रेसिपीला सुरुवात करूया. आता सत्यनारायणाचा प्रसाद करताना साहित्य काय घ्यायचं ते आधी बघूया. अर्धा किलो बारीक रवा, अर्धा किलो साजूक तूप, अर्धा किलो साखर, त्याचबरोबर आपण घेतलंय अर्धा लिटर दूध, अर्धा लिटर पाणी, पाच ते सहा केळी लागतील, थोडेसे काजूचे तुकडे दहा ते पंधरा, वीस ते पंचवीस तुळशीची पानं आणि अर्धा चमचा वेलची पावडर. तर इथं आपण अर्धा किलो प्रमाण घेतोय. सत्यनारायणाचा प्रसाद करत असताना जे कुठले जिन्नस आपण घेतो ते सव्वाच्या प्रमाणात घेतले जातात. अर्धा किलो रवा असेल आणि बाकीचं जिन्नस इथं सांगितलेल्या प्रमाणात घेतलं तर एवढा शिरा पन्नास ते साठ लोकांना हातावर प्रसाद म्हणून देण्यासाठी बरोबर पुरतो. आणि जर तुम्हाला पानामध्ये वाढण्यासाठी करायचं असेल तर एवढा शिरा जवळपास एक वीस ते बावीस लोकांना आरामात पुरेल किंवा पंचवीस लोक जास्तीत जास्त होतील. तर हे प्रमाण आहे. आता बऱ्याच जणांना जर वाटीने करायचं असेल आणि अर्धा किलो घ्यायचे तर असं एखादं भांडं घ्या की ज्याने अर्धा किलो रवा हा सव्वा भांडं भरेल आणि त्याच भांड्याने सगळं साहित्य सव्वाच्या प्रमाणामध्ये मोजून घ्या. आता जर तुम्हाला पाणी आणि दूध मोजायचं आहे तर सव्वा भांडं पाणी, सव्वा भांडं दूध, सव्वा भांडं तूप अशा पद्धतीने आपण सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तुम्हाला संपूर्णपणे दुधामध्ये शिरा करायचा आहे किंवा संपूर्णपणे पाण्यात करायचा असेल तर दुपटीने पाणी किंवा दुधाचं प्रमाण घेऊ शकता. आता रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, दूध घेतलंय, हे दूध आणि आपण घेतलेलं पाणी हे उकळायला ठेवायचं, हे एकत्र करायचं आणि उकळायला ठेवायचं.
आता दूध वाया जायला नको म्हणून मी पाणी घालून याच्यात मिसळून घेतलं भांडं. तर दूध आणि पाणी आपल्याला उकळतं असतानाच वापरायचं आहे. आता याला आपण इकडे शिफ्ट करूयात. दूध आणि पाणी उकळेल तोवर आपण रवा भाजून घेऊ. आता सगळ्यात पहिल्यांदा जे तूप आपण घेतलंय, अर्धा किलो तूप आहे, यातलं साधारण पळीभर तूप मी कढईमध्ये काढते. आणि हो, तुम्ही जर भांड्याने मोजून करताय ना सव्वा भांडं, तर तूप पातळ करून मग मोजायचं. एकदम घट्टमुट्ट तूप मोजलं तर खूप जास्त प्रमाणामध्ये मोजलं जातं आणि शिऱ्यामध्ये खूप तूप तूप होतं. तूप कढलंय, आता यामध्ये घालायचा आहे रवा. इथं मी बारीक रवा घेतलाय, तुम्हाला जाड रवा घालायचा असेल तर तरी चालेल. तर इथं मी बारीक रवा घेतलाय, तुम्हाला जाड रवा असा दाणेदार शिरा पाहिजे तर जाड रवा घ्या, पण पाणी आणि दुधाचं प्रमाण अजून अर्धी अर्धी वाटी वाढवावं लागणार. तर रवा आपण दोन मिनिटं थोड्या तुपामध्ये भाजला. हे बघा आता मोकळा मोकळा झालाय चांगला. यामध्ये अजून तूप घालूया. असं तीन वेळा तूप थोडं थोडं करून घालायचं. आता जास्त प्रमाण आहे, कढई पण जाड आहे, त्यामुळं मी गॅस मोठाच ठेवलाय. दोन मिनिटं भाजून घेऊ. तर अजून तूप घातलं, दोन मिनिटं परतलं. आता उरलेलं सगळं तूप मी घालते. तीन बॅचेसमध्ये थोडं थोडं करून तूप घालायचं. आता यातलं थोडंसं तूप मी शिल्लक ठेवते, का ते मी पुन्हा शेवटी सांगणारच आहे. आता एवढं तूप घातलंय, पुन्हा दोन मिनिटं याला भाजून घेऊया. आता मात्र तुपाने चांगला ताव धरला, गॅस मी कमी करते आणि रवा आता मंद आचेवर आपण भाजून घ्यायचा. जास्त प्रमाण आहे त्यामुळे अगदी सतत हलवण्याची गरज नाही आहे, पण येस आपल्याला याला मध्ये मध्ये दर अर्ध्या अर्ध्या मिनिटांनी हलवून घ्यावं लागणार आहे. तर आपला रवा भाजतोय तोपर्यंत आपण केळ्याचे काप करूया. तर केळी मी सोलून घेतली, याचे पहिल्यांदा दोन भाग करायचे, पुन्हा दोन भाग, म्हणजे असे चार भाग करायचे आणि याला असं बारीक कापायचं. केळी खूप मोठी ठेवू नका, नाहीतर मग मुलं किंवा काय होतं ना, ती मोठी मोठी असतील तर नीट परतली जात नाहीत आणि कच्ची राहतात आणि मग प्रसादाला असा वास येऊ शकतो. जर तुम्ही केळी खूप आंबट घेतली, म्हणजे नीट पिकलेली नाही आहेत, कच्ची आहेत, तर कदाचित प्रसाद संध्याकाळपर्यंत टिकणार नाही, त्यामुळे आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. तर हे बघा आपण केळी कापून घेतली. आता आपला रवा पण आपण भाजायला टाकून एक सात मिनिट झालेली आहेत, म्हणजे अर्धवट भाजत आलाय. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला घालायची आहेत कापून घेतलेली केळी. केळी बरेच जण काय करतात, शिरा तयार होत आला की मग शेवटी घालतात, ती थोडीशी कच्ची कच्ची असतात, काळी पडतात आणि मग शिऱ्याला चव चांगली लागत नाही. आता आपण काय करायचं, यामध्ये केळी घालायची आणि रव्यासोबत भाजून घ्यायची. आता गॅस कमीच ठेवू आणि याला अजून एक सात ते आठ मिनिटं भाजायला घेऊ. रवा असा ना हलका पांढरट पांढरट होऊन फुलायला पाहिजे. तो छान असा हलका फुलका झाला की पाणी छान ओढून घेतो, चिकटपणा पूर्ण निघून जातो आणि शिरा लुसलुशीत होतो, चिकट होत नाही. तर रवा तर आपण भाजतोच आहे. दुसरीकडे दूध आणि पाण्याला मस्त उकळी आली आहे. गॅस बंद करूयात, याला थोडा वेळ असंच ठेवू. आता बघा रवा मस्त भाजला गेलाय आणि हे बघा छान असा मऊ मऊ झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दूध आणि पाण्याचं मिश्रण. तर हा गॅस बंद केलाय. आता मात्र जपून करायचं बरं का, कारण हे पण गरम हे पण गरम, त्यामुळे थोडं फसफसून येतं, पण येस गरम गरम घातलं की याचा चिकटपणा कमी होतो. गॅस मी करते कमी.
हे बघा, हे असं येतं, अंगावर उडतं, त्यामुळं जरासं सावकाश करायचं. थोडंसं घातलं की मिसळून घ्यायचं. तुम्ही जर पातेल्यामध्ये करताय ना तर मग हा जरासा प्रॉब्लेम येणार नाही. ही एकदम पसरट कढई आहे ना, त्यामुळं जरा असं होतं. तर थोडं थोडं करून दूध पाण्याचं मिश्रण घालायचं आणि याला मिसळायचं. गार मिश्रण नका घालू, कारण काय होतं ना, त्याने कुकिंग प्रोसेस अचानक थांबते रव्याची आणि मग तो चिकट होतो किंवा असा घट्ट होतो. पहिले दोन तीन वेळा पाणी घातलं की मग हळूहळू हे अंगावर उडायचं बंद होतं. पण याला आधी चांगलं मिक्स करूया, म्हणजे गुठळ्या होणार नाही. तर उरलेलं दूध घालूया. याला चांगलं मिक्स करायचंय, काही गुठळ्या होऊन द्यायच्या नाही. असं छान अशा पद्धतीने मिसळत मिळत मिसळत मिसळत मिक्स करूया. जाड तळाची कढई घ्या, पितळी असेल तर उत्तम, कारण असं म्हणतात पितळी कलई केलेल्या भांड्यामध्ये पदार्थ बनवले ना छान तयार होतात, खास करून आपले पारंपरिक पदार्थ. आता माझ्याकडे एवढी मोठी पितळी कढई नव्हती. आणि हे बघा, आपण सगळं दूध पाणी याच्यात छान मिसळलंय. याच्या टेक्स्चरवरनं आत्ता समजत असेल की आपला शिरा खूप छान होणार आहे. आता आपण काय करूया, यावर ठेवायचे झाकण आणि याला दोन ते तीन मिनिटांची मंद आचेवर दणदणीत वाफ काढायची आहे आणि मग साखर घालायची. तुम्ही जर आधीच साखर घातली पाणी असताना तर ती हळूहळू पाण्यासोबत शिजून चिकट होते, त्यामुळे कधीही साखर दूध पाणी घालायच्या आधी घालायची नाही. आधी एक वाफ काढायची आणि मग साखर घालूया. तर एक पाच मिनिट आपण याला वाफ काढली आहे. आहा, आणि आपला हा प्रसादाचा शिरा म्हणजे रवा छान शिजलाय. कसं ओळखायचं, याच्या याला असं तूप असं चुरचूर चुरचूर करायला लागलं की समजायचं आपला रवा छान शिजलेला आहे. हे बघा, अजिबात चिकट झाला नाही, तुम्हाला असं टेक्स्चरवरनंच समजत असेल. याला एकदा हलवून घ्यायचं. आता यामध्ये घालायची आहे साखर. साखर शेवटी घालायची म्हणजे चिकट होत नाही. सोबतच मी वेलची पावडर पण आत्ताच घालतीये, म्हणजे ती नीट मिसळली जाईल. आणि याला मिक्स करूया. तर साखर याच्यामध्ये चांगली मिक्स केली आहे, आत्ताच अर्धवट ती विरघळली आहे. आता पुन्हा गॅस कमी करू, याच्यावर झाकण देऊ आणि अगदी दोन मिनिटांची वाफ काढू. साखर घालून आपण याला दोन मिनिटं वाफ काढली आणि साखरसुद्धा याच्यात छान विरघळलेली आहे. आणि आपला हा प्रसादाचा शिरा जवळपास तयार झाला आहे. फक्त एक छोटीशी स्टेप बाकी आपली. आपण काय करूयात, याला आपण दुसरीकडे शिफ्ट करू. हा तयार झालेला आहे. आता पुन्हा काही गॅसवर चढवण्याची गरज नाही आहे. याला झाकून बाजूला ठेवू आणि आपला रवा छान दाणेदार होण्यासाठी काय करायचं ते सांगते. म्हणजे असा तर झालाच आहे, असं केलं तरी चालेल. मी काय करते, सगळं तूप घालत नाही, मी थोडंसं तूप कडल्यामध्ये गरम करायला ठेवलं आहे, जे आपण बाजूला ठेवलं होतं ना तेच.
आता तुम्हाला जर याच्यामध्ये बेदाणे घालायचे असतील तरी पण चालतील, फक्त ते असे तुपामध्ये तळून घालायचे. मी काजू घालतीये, बेदाणे खरं तर मला पर्सनली पदार्थांमध्ये आवडत नाही, ते असे टचकन फुटतात ना, असं कसं तरी होतं म्हणून. पण तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही असे तुपामध्ये तळून घाला, म्हणजे ते जास्त आंबट लागणार नाहीत आणि प्रसाद संध्याकाळपर्यंत टिकून राहील. मी फक्त काजू घालणार आहे. आणि तसं बघायला गेलं तर प्रसादाच्या शिऱ्यामध्ये साखर, दूध, तूप, पाणी, रवा हे महत्त्वाचे जिन्नस आहेत त्याच्यामध्ये, आणि तुळशीची पानं. बाकी काजू, बदाम, पिस्ते, मनुके किंवा बेदाणे किंवा वेलची पावडर हे पूर्णपणे ऐच्छिक आहे. तर हे तूप चांगलं तापवून घेऊया. तर तूप चांगलं तापलं, यामध्ये घालूया काजूचे तुकडे. काजू थोडेसे तळून घ्यायचे, गॅस कमी करूया. काजू तळून झालेले आहेत, गॅस मी बंद करते. आता आपण शिऱ्याची कढई, गॅस बंदच आहे, फक्त आपण काय करूया, हे जे का तळलेले काजू आहेत ना हे याच्यावर ओतायचे. अजून थोडा चरचरीत पाहिजे होतं, पण ठीक आहे, असा चर्रकन तडका बसला ना बघा शिरा अजून छान होतो. याला मिक्स करून घ्यायचं. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची आहेत दहा ते बारा तुळशीची पानं. तुळशीची पानं शेवटी घालायची, थोडी पानं आत्ता घालायची आणि थोडी जेव्हा आपण प्रसाद पानामध्ये काढतो ना नैवेद्य दाखवण्यासाठी, त्यावेळी त्याच्यावर तुळशीचं पान ठेवायचं. याला मिक्स करूया वरच्यावर आणि येस, हे बघा छान टेक्स्चर आलंय, रंग काय भारी आलाय. तर अशा पद्धतीने जिभेवर विरघळणारा मौसूत असा प्रसादाचा शिरा तयार झाला. आधी सांगितल्याप्रमाणे जाड रवा वापरायचा तरी चालेल, त्याने शिरा मोकळा मोकळा दाणेदार होतो. जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही शिरा करून घ्या, पण प्रमाण मात्र इथं सांगितलेलंच राहील. जाड रवा असेल फक्त तेव्हा दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण मात्र वाढवावं लागणार आहे. आणि इथं आपण जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणामध्ये जर तुम्हाला हातावर असा प्रसाद म्हणून शिरा द्यायचा आहे तर तो पन्नास ते साठ लोकांना पुरतो, आणि जर तुम्हाला पानामध्ये वाढण्यासाठी द्यायचा आहे तर वीस ते बावीस लोकांना पुरेल. अशा प्रकारे आज आपण इथं प्रसादाचा शिरा कसा करायचा ते बघितलं. अगदी पारंपरिक पद्धत आहे. तुमच्याकडे सत्यनारायण पूजा असेल, श्रावण महिना आहे तर नक्की करून बघा. काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.